आता बघा मार्गशीर्ष महिना ना सुरू झाला आहे आणि आपल्याला ना प्रत्येक गुरुवारी काही ना काहीतरी नैवेद्य दाखवावा लागतो. तर नमस्कार मैत्रिणींनो, गीताज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत ना गूळ आणि साखर न घालता खरवस. हो, आणि ही जी रेसिपी आहे ना ती अगदी तुम्ही उपवास म्हणा किंवा नैवेद्य म्हणून म्हणा किंवा जे मधुमेही व्यक्ती आहेत त्यांना गूळ आणि साखर खाणे वर्ज्य असतं, ते व्यक्तीही ही रेसिपी म्हणजेच खाऊ शकतात. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे खरवस आणि तोही खजूर घालून खरवस दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी हे काळे खजूर घेतले आहेत, ते 4 खजूर घेतले आहेत आणि ते घेताना आपल्याला ना मऊस असे बघून घ्यायचे आहेत आणि ते अगदी त्याचं बारीक असं सुरीने कट करायचे आहे. आणि सुरीने कट केल्यानंतर ना आता तुम्ही म्हणाल हे खजूर घालून खरवस चांगला लागेल का आणि तेही 4, तर ॲक्च्युली काय माहिती आहे, माझं प्रमाण जे आहे ना ते 2 व्यक्तीसाठी आहे, तर त्या 2 व्यक्तींसाठी हे 4 खजूर पुरेसे आहेत. तर इथे मी हे जे दूध घेतलं ना तेही साधं दूध घेतलेलं आहे, अगदी फुल क्रीम दूध घेतलेलं नाही. आणि जो चीक वापरलेला आहे, चीक म्हणजे जे गाय बाळंतीण झालं तिचं जे पहिलं दूध असतं ते पण मी अर्धा कप घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण जो 4 खजूर जे चिरून घेतलेले बारीक ते याच्यामध्ये घातलं आणि ते चांगलं आपल्याला ना असं ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आता बघा खजूर मऊ असल्याने ते एकमेकांना चिरताना चिटकून बसले होते, तर ते मोकळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि थोडा वेळ अगदी 5 मिनटं जरी तुम्ही खजूर घालून ठेवलं तरी काहीच हरकत नाही, पण तुम्हाला अगदीच घाई असेल तर तुम्ही लगेचही ही रेसिपी करू शकता. अगदी झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. आणि इथे मी पाव चमचा हे वेलची पावडर घातली आणि थोडेसे ना केशराच्या काड्या घातल्या, त्यामुळे तो दिसायलाही छान दिसतो. आणि पुन्हा एकदा थोडंसं आपण हे ढवळून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे वाफवायचं आहे. तर वाफवण्यासाठी मी इथे पाणी गरम करत ठेवते आणि उकळी आल्यानंतर आपल्याला मग ते एका प्लेटमध्ये काढून मग त्याच्यावर ठेवायचं. तर आता मी हे झाकून ठेवते. आणि इथे मी आता बघा माझं प्रमाण कमी आहे, म्हणजे हे जे प्रमाण आहे फक्त 2 व्यक्तींसाठी आहे, तर त्यासाठी माझ्याकडे जी स्टीम जी वाफवायची जी प्लेट होती त्या प्लेटमध्येच मी घालून घेतलं. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये जो खजूर आहे ना तो खजूर आपल्याला ना पसरवून घालायचा आहे, म्हणजे आपण वड्या केल्यानंतर प्रत्येक वडीमध्ये तो खजूर आला पाहिजे, तरच त्याची चव छान लागेल. आणि तुम्ही म्हणाल की तू आता हे असे खजूर घालण्यापेक्षा सरळ मिक्सरला लावून घातला असतं तर बरं झालं असतं, पण त्या पद्धतीनेही मी करून बघितलं आहे. तर त्या पद्धतीमध्ये काय होतं माहिती आहे, तो खजूर ना वाटल्यावर खाली तळाशी जाऊन बसतो. आणि ह्या पद्धतीने करून ना मला वाटून जे खरवस मी केला होता त्यापेक्षा इथे जो मी आता तुकडे करून खरवस करते तो खरवस मला खूप आवडला आहे, म्हणून मी म्हटलं तुम्हाला ही रेसिपी शेअर करावी. तर इथे आता हे पाण्याला पण चांगली उकळी आली आणि अलगद आपल्याला हे ठेवायचे, जेणेकरून ते माझी प्लेटही बारीक पातळ आहे आणि ती खाली पडू नये म्हणून. आणि 15 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. आता 15 मिनिटांनी बघा ह्याला किती सुंदर जाळी आली आहे. तर सुरीने आपण चेक करूयात. आता हे कुठेही सुरीला लागत नाही, याचा अर्थ आपल्याला हे झालेलं आहे. मी गॅस बंद करून घेते आणि आपण प्लेट काढून घेऊया. आणि आता ह्याचे जे तुकडे आहेत ना ते तुकडे करताना मात्र काळजी घ्यायची, कारण आपण ह्याच्यामध्ये जो खजूर टाकला आहे ना तो बारीक तुकडे करून टाकला आहे, तो कापताना सुरीच्या मध्ये येऊन त्या चौकोनी तुकडे व्यवस्थित आले पाहिजे, ह्याच्यासाठी अलगद ते तो जो खरवस आहे ना तो कापून घ्यायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने तुम्ही हा खरवस आहे ना नक्की करून बघा, खूप छान लागतो. ही Healthy recipe आहे, याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, अतिशय लो आहे, कॅल्शियम आहे. आणि तुम्ही उपवास म्हणा, नैवेद्य म्हणा किंवा जे साखर आणि गूळ ज्यांना वर्ज्य आहे तेही व्यक्ती ही रेसिपी म्हणजे हा जो खरवस आहे तो खाऊ शकतात. आणि खरंच म्हणजे इतका तो छान लागतो ना खजूर घालून, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला जर कुठे चीक मिळाला तर त्यापासून खरवस बनवा आणि करून बघितल्यानंतर मला नक्की कळवा कसा वाटला तो. कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आणि हा जर तुम्हाला आता मी ह्याचं हे प्रमाण जे होतं ते 2 व्यक्तींसाठी होतं, पण तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही त्याचे डबल घ्या, म्हणजे 1 वाटीचं बनवायचं असेल तर तुम्ही 8 खजूर घाला. तर प्रमाण तुम्ही जसं तुमचं प्रमाण वाढेल, म्हणजे हे जे प्रमाण दाखवलं ते 2 जणांसाठी होतं, समजा तुम्हाला 4 जणांसाठी बनवायचं दुप्पट घ्या, मग अजून बनवायचं तर त्याच्या दुप्पट घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही ही जी खरवसची रेसिपी आहे खजूर घालून करून बघा आणि कशी झाली ती, समजा केलाच तर कशी झाली ती मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शिवाय मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि पुन्हा भेटूया अशाच एका हेल्दी आणि पौष्टिक रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.